जीवनाकडे अत्यंत सकारात्मक दृष्टीने पाहणारे कवी म्हणजे मंगेश पाडगावकर. त्यांच्या बहुतांश कविता सकारात्मकतेने ओतप्रोत आहेत, ज्या वाचकांना जगण्यावर प्रेम करण्याची, प्रत्येक परिस्थितीत आशावादी राहण्याची प्रेरणा देतात. Chivutai Chivutai Dar Ughad ही त्यांची अशीच एक प्रेरणादायी कविता. मानवी मनातील निराशा, एकटेपणा, न्यूनगंड आणि जगापासून तुटलेपणाच्या भावनांवर मात करून बाह्य जगाशी जुळवून घेण्याचा संदेश देणारी ही एक रूपकात्मक कविता. या कवितेतील चिऊताई ही निराशेने जगापासून अलिप्त राहू पाहणाऱ्या व्यक्तीचे प्रतीक आहे. तर दार उघडणे म्हणजे जगाशी पुन्हा जोडले जाणे आणि जीवनातील कटुमधुर अनुभवांना स्वीकारणे आहे, ज्यात कावळ्यासारखे नकारात्मक बाह्य घटक जीवनात येऊनही आपण स्वतःच मनाला धीर देऊन बाहेर पडणे महत्त्वाचे आहे, असा प्रेरक विचार कवीने व्यक्त केला आहे. आपणही अनेकदा जगाच्या कटू अनुभवांमुळे निराश होऊन स्वतःला बंद करून घेतो, पण त्यातून काहीच साध्य होत नाही. ही कविता प्रत्येकाला आपल्या आयुष्यातील निराशा, कटुता बाजूला सारून मोकळ्या मनाने जगाकडे पाहण्याचा आणि आयुष्याचा आनंद घेण्याचा सकारात्मक विचार देते. आज कविवर्य मंगेश पाडगावकर यांचा स्मृतिदिन. त्यानिमित्ताने सादर आहे त्यांची ही प्रेरक कविता Chivutai Chivutai Dar Ughad. Chivutai Chivutai Dar Ughad. दार उघड दार उघड, चिऊताई Chivutai दार उघड. दार असं लावून जगावरती कावून किती वेळ डोळे मिटून आत बसशील, आपलं मन आपणच खात बसशील. वारा आत यायलाच हवा, मोकळा श्वास घ्यायलाच हवा. दार उघड दार उघड, Chivutai Chivutai दार उघड. फुलं जशी असतात तसे काटे असतात, फुलं जशी असतात तसे काटे असतात, सरळ मार्ग असतो तसे फाटे असतात. गाणाऱ्या मैना असतात, पांढरे शुभ्र बगळे असतात, कधी कधी कर्कश काळे कावळेच फक्त सगळे असतात. कावळ्याचे डावपेच पक्के असतील, त्याचे तुझ्या घरट्याला धक्के बसतील, तरी सुद्धा या जगात वावरावंच लागतं, आपलं मन आपल्याला सावरावंच लागतं. दार उघड दार उघड, Chivutai Chivutai दार उघड. सगळंच कसं होणार आपल्या मनासारखं, सगळंच कसं होणार आपल्या मनासारखं, आपलं सुद्धा आपल्याला होत असतं पारखं.
मोर धुंद नाचतो म्हणून आपण का सुन्न व्हायचं? कोकिळ सुंदर गातो म्हणून आपण का खिन्न व्हायचं? तुलना करीत बसायचं नसतं ग, प्रत्येकाचं वेगळेपण असतं ग. प्रत्येकाच्या आत एक फुलणारं फूल असतं, प्रत्येकाच्या आत एक खेळणारं मूल असतं. फुलणाऱ्या या फुलासाठी, खेळणाऱ्या या मुलासाठी दार उघड दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड. निराशेच्या पोकळीमध्ये काही सुद्धा घडत नाही. निराशेच्या पोकळीमध्ये काही सुद्धा घडत नाही. आपलं दार बंद म्हणून कुणाचंही अडत नाही. आपणच मग आपला द्वेष करू लागतो. आपणच मग आपला द्वेष करू लागतो. आपल्याच अंधारानं आपलं मन भरू लागतो. पहाटेच्या रंगात तुझं घरटं न्हालं. पहाटेच्या रंगात तुझं घरटं न्हालं. तुला शोधित फुलपाखरू नाचत आलं. चिऊताई चिऊताई तुला काहीच कळलं नाही. तुझं घर बंद होतं, डोळे असून अंध होतं. बंद घरात बसून कसं चालेल? जगावरती रुसून कसं चालेल? दार उघड दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड. धन्यवाद.